सांगली शहरातील आंबेडकर रोडवर आज सकाळी जमखंडी मुंबई ST बस आणि ज्युपिटर दुचाकी यांच्यात भीषण अपघात. तर शाहूनगरमध्ये महिलेचा खून, पतीवर संशयाची सुई. संजयनगर पोलिसांकडून तपास सुरू. हिंदी सक्तीविरोधात ठाकरे बंधूंनी सरकारविरोधात थोपटले दंड. मनसेचा 6 जुलैला गिरगाव चौपाटीवरून मोर्चा, तर 7 तारखेला उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मराठी समन्वय समितीचा एल्गार. पहिलीपासून त्रिभाषा सूत्राची सरकारची भूमिका राज ठाकरेंनी सपशील फेटाळली आहे. मराठीत शिकून दादा भुसे मंत्री झालेच ना, राज ठाकरेंचा टोला. दादा भुसे रिकाम्या हाताने परतले. हिंदी सक्ती म्हणजे भाषिक आणीबाणी, उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. भाजपच्या एकाधिकारशाहीला हाणून पाडणार, ठाकरेंचा इशारा. मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरेंनी हिंदी सक्तीचा अहवाल स्वीकारला, उद्योगमंत्री उदय सामंत यांचा दावा. मातृभाषेचं प्रेम 3 वर्षांपूर्वी नव्हतं का, लगावला टोला. टीकाकारांच्या बापाला मोदींनी 6,000 दिले, आमदार बबनराव लोणीकरांची जीभ घसरली. अंगावरचे कपडे, बूट, चप्पल सुद्धा सरकारमुळेच मिळाले असं वक्तव्य. विरोधकांकडून हल्लाबोल, मुख्यमंत्र्यांनी उपटले कान. शक्तीपीठ महामार्गामुळे महाराष्ट्र कर्जबाजारी होणार, अजित पवारांच्या अर्थ खात्याची अहवालात भीती. मार्च 2026 पर्यंत राज्य सरकारवर 9 लाख कोटी रुपयांच्या कर्जाचा बोजा पडणार. लाडक्या ठेकेदारांच्या मदतीसाठी नवनवे प्रकल्प काढले जातात, शक्तीपीठावरून संजय राऊतांची टीका. तर 80,000 कोटींचा खटाटोप असल्याची हर्षवर्धन पाटलांची टीका. सुळेकडूनही सवाल उपस्थित. वाशिम जिल्ह्यात मुसळधार पावसाचं थैमान. संभाजीनगर ते नागपूर महामार्गावर पाणी साचल्याने वाहतूक खोळंबली. पाझर तलावाचा सांडवा फुटल्याने शेतकऱ्यांचं नुकसान. मद्यधुंद अवस्थेत रील बनवण्यासाठी महिलेने रेल्वे रुळावर चालवली कार. सुदैवाने भीषण अपघात टळला. 15 गाड्यांचे मार्ग बदलण्याची वेळ. आज ज्ञानेश्वर महाराजांची पालखी लोणंद तर नामदेव महाराजांची पालखी आंबेजोगाईत दाखल होणार. नीरा नदीत ज्ञानोबांच्या पादुकांचं स्नान.